Ulhasnagar शहरातील वातावरणात अचानक गारवा वाढला असून त्यातच शहरात अर्धवट खोदलेले रस्त्यांमुळे धुळीचे प्रमाण वाढल्याने शेकडो नागरिकांना विविध साथीच्या आजाराने ग्रासले आहे. उल्हासनगर महानगरपालिका आरोग्य विभाग या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. डिसेंबर महिन्याला सुरुवात झाली असतानाच वातावरणात चांगला गारवा वाढलाय. थंडीमुळे नागरिकांना सर्दी, खोकला, ताप, कावीळ आदी विविध साथींच्या आजाराने चांगलेच ग्रासले असताना शहरातील बहुतांश रस्त्यावर खोदलेले रस्ते व गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. उल्हासनगर महानगरपालिका ठेकेदाराने सदरचे काम अर्धवट सोडून दिल्याने रस्त्यावर धुळीचे साम्राज्य वाढले आहे. परिणामी शेकडो नागरिकांना श्वसनाचे विकार, सर्दी, खोकला, ताप आदी आजाराने ग्रासले. मनपा आयुक्त विकास ढाकणे तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता तरुण सेवकानी, आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी मोहिनी धर्मा आदी जबाबदार अधिकारी या बाबींकडे लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय.